नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर पेन्शनधारकांना आठवा वेतन आयोगातून वगळण्यात आले आणि जाणून घ्या आत्ताची ही मोठी अपडेट आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता पेन्शनधारकांना या आठव्या वेतन आयोगातून कशा पद्धतीने वगळण्यात आलेला आहे व आत्ताची ही मोठी अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, पेन्शनधारकांना आठवा वेतन आयोगातून वगळण्यात आले, जाणून घ्या आत्ताची मोठी अपडेट. बघा, pensioners excluded from the eight pay commission. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू करण्याबाबत समितीचे गठन करण्यात आले आहे. सदर समितीला कामकाजाची रूपरेषा देखील या ठिकाणी देण्यात आलेली आहे. यानुसारच पेन्शनधारकांना आता आठवा वेतनातून वगळण्यात आले आहेत. यामध्ये केवळ केंद्र सरकारच्या अधिपत्याखालील केंद्रीय कर्मचाऱ्यांचाच विचार करण्यात आला आहे. बघा, पेन्शनधारकांना आठवा वेतन आयोगानुसार सुधारित पेन्शन वाढीवर कोणताही विचार नसणार आहे, ज्यामुळे तब्बल एकोणसाठ लाख पेन्शनधारकांना आठवा वेतन आयोगापासून वंचित राहावे लागणार आहेत. या प्रत्येक वेतन आयोगांमध्ये पेन्शनधारकांना देखील समावेश करण्यात येत असते, परंतु यंदाच्या आठवा वेतन आयोगामध्ये केंद्र सरकारच्या नवीन वित्तीय धोरण दोन हजार पंचवीस हे जाहीर झाल्याने पेन्शनधारकांना वगळण्यात आले आहे. अगोदरच सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनऐवजी राष्ट्रीय पेन्शन योजना म्हणजे शेअर मार्केट आधारावर लागू करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये जुनी पेन्शनसारखे आर्थिक व सामाजिक लाभ मिळत नाही. आता नवीन वेतन आयोगातून वगळल्याने पेन्शनधारकांना वाढीव आर्थिक लाभांपासून वंचित राहावे लागणार आहे. यावर पेन्शनधारक संघटनांमार्फत नाराजगी व्यक्त करण्यात येत आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी पेन्शनधारक आहेत या पेन्शनधारकांना आता आठवा वेतन आयोगातून वगळण्यात आलेला आहे. ही आत्ताची सर्वात मोठी आणि महत्त्वाची अपडेट आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.